हातामध्ये असलेली रुद्राक्षांची माळ, हातावर गोंदवलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा टॅटू याच मुद्द्यावरून पश्चिम रेल्वेवरील अवंतिका एक्सप्रेसमध्ये एक वाद झाला. काही क्षणातच हा वाद इतका चिघळला की यातून ठाणे येथे राहणाऱ्या एका वकील महिलेवर अन्य सहप्रवाशीने चक्क धारदार वस्तूने वार केल्याची घटना घडली. यामध्ये अल्पसंख्याक समाजाच्या एका महिलेने सहकारी प्रवाशाच्या मदतीने ठाणे येथील ॲडव्होकेट भोसले यांच्यावरती हल्ला केल्याची माहिती कळतीये. हेल्पलाईनला फोन केल्यानंतर सुद्धा पीडित महिला म्हणजेच श्रीमती भोसले यांना बराच वेळ सहकार्य प्राप्त झालं नव्हतं. मात्र त्यानंतर त्यांना वलसाड इथे उतरवण्यात आलं, उपचार करण्यात आले व त्यानंतर palghar railway पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. सद्य माहितीनुसार हल्ला करणाऱ्या दोघांना लोहमार्ग पोलिसांनी अटक केल्याचं कळतंय. मात्र नेमका हा वाद सुरू कुठून झाला, वादाचं कारण काय, त्यात चूक कोणाची आणि आता या प्रकरणामध्ये नेमकी काय कारवाई झाली आहे, हे सर्व तपशील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय Loksatta लाईव्ह. Loksattaच्या प्रतिनिधींनी दिलेल्या माहितीनुसार इंदोर इथे शिकत असलेल्या मुलाला घरी आणण्यासाठी ठाणे येथील रहिवासी ॲडव्होकेट भोसले या 3 मे रोजी रात्री अवंतिका एक्सप्रेसमधून जनरल कोचमधून प्रवास करत होत्या. या जनरल कोचमध्ये बहुतांश सहप्रवासी अल्पसंख्याक असल्याची माहिती स्वतः श्रीमती भोसले यांनी दिली आहे. ॲडव्होकेट भोसले यांच्या हातात असलेली रुद्राक्षाची माळ व छत्रपतींचं नाव पाहून शेजारी बसलेल्या एका अल्पसंख्याक महिलेने वाद सुरू केला आणि हा वाद पुढे चिघळून याचं हाणामारीत रूपांतर झालं. समोर आलेल्या माहितीनुसार या महिलेने म्हणजेच अल्पसंख्याक महिलेने भोसले यांना असं विचारलं होतं की आप ये रुद्राक्ष पहनते हो, क्या बकवास है. आणि हे म्हटल्यावरती पीडित महिलेने तुझ्या बुरख्याचा मला त्रास होतो असं मी म्हटलंय का, मग तुला माझ्या माळांचा त्रास का होतो असा प्रतिप्रश्न केला आणि याच बाचाबाचीमध्ये पुढे हाणामारीत या प्रकरणाचं रूपांतर झालं. प्राप्त माहितीनुसार रात्री 9:45 वाजण्याच्या सुमारास ही गाडी सफाळेजवळ आणल्यानंतर आरोपी महिलेने आपल्या पर्समधील आधार कार्ड व इतर महत्त्वाची कागदपत्र लपवल्याचा आरोप करत ॲडव्होकेट भोसले यांना विवस्त्र करण्याचा प्रयत्न सुद्धा करण्यात आला होता. भोसले यांच्याकडे काही न सापडल्याने या महिलेने त्यांच्यावरती एका ब्लेडच्या सहाय्याने हल्ला केला. ब्लेडने गळ्याच्या दिशेने केलेला वार हातावर थोपवल्यावर अन्य एका पुरुषाने आपल्याकडे असलेली चावी वापरत भोसले यांच्या मानेवर हल्ला केल्याचं कळतं. दरम्यान गाडी वापी स्टेशनला थांबली असताना पीडित महिला म्हणजेच श्रीमती भोसले यांनी होमगार्डला मदतीसाठी साद घातली होती. मात्र प्रतिसाद मिळायला फार वेळ लागला आणि तेवढ्यात गाडी पुढे गेली अशी माहिती त्यांनी स्वतः palghar इथे पत्रकारांना दिली. दरम्यान या संदर्भात हल्ला करणाऱ्या महिलेने पुढे जाऊन हेल्पलाईनवर स्वतःच तक्रार नोंदवल्याने वलसाड रेल्वे स्थानकात रेल्वे पोलीस आले. एकंदर परिस्थिती व पीडित महिलेची प्रकृती पाहता हल्ला करणाऱ्या अर्थातच तक्रार करणाऱ्या महिला व प्रवाशाला सुद्धा ताब्यात घेतलं. या जखमी महिलेच्या हातावर रुग्णालयात 8 टाके घालण्यात आले असून तक्रार नोंदवण्यासाठी त्यांना आज सकाळी 9 वाजता palghar railway पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलं होतं.
रेल्वे पोलिसांनी सायंकाळी फिर्याद नोंदवली व 2 आरोपींना अटक केली आहे. दरम्यान या प्रकरणामध्ये खुनाचा प्रयत्न, विनयभंग, मारहाण, शिवीगाळ, जीवे मारण्याची धमकी, हिसकावून चोरी व इतर कलमांतर्गत palghar लोहमार्ग पोलिसांमार्फत गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच हिंदू समाजाशी संबंधित विविध घटकांचे प्रतिनिधी palghar railway station परिसरामध्ये गोळा झाले आणि यामुळे अर्थातच परिसरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं. याच अनुषंगाने कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी palghar पोलिसांची मदत मागवण्यात आली आणि palghar पोलिसांचा मोठा फौजफाटा हा railway station परिसरामध्ये बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आला. दरम्यान फिर्याद नोंदवताना रेल्वे पोलिसांनी अनेक महत्त्वाच्या बाबी या समाविष्ट केल्या नव्हत्या अशीही तक्रार नागरिकांकडून केली गेली आणि याच तक्रारीचं दखल घेत पुढे पोलिसांनी 2 पुरवणी फिर्यादी सुद्धा नोंदवल्या. दरम्यान या एकूण प्रकरणामध्ये सध्या हल्ला करणाऱ्या महिलेला व सहप्रवाशाला ताब्यात घेण्यात आलंय, मात्र त्यांच्यावर नेमकी कोणती कारवाई होणार हे अद्यापही स्पष्ट नाही. या प्रकरणातील पुढील अपडेट्स आम्ही आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवत राहू. ते पाहण्यासाठी Loksatta.com या साईटला आणि लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या बाबतची आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा आणि पाहत रहा Loksatta live.